हे
मस्त. इथे आपल्याला मित्रांनो आहे ना पहिला khekada भेटला आहे. मस्त साईज मस्त आहे. पहिला khekada आपण गरवून काढलेला आहे. काय काय माहिती नाही, पण बघा मस्त वाटतंय का. हा बघा बघा इथे काय इथे काय भेटला आपल्याला khekada. तर नमस्कार मित्रांनो, मी मंदार गोसावी आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्लॉगमध्ये. मित्रांनो आज आहे ना आपण चाललोय खेकडे पकडायला. आता संध्याकाळ झाले आणि संध्याकाळचा आपला अचानक आहे ना प्लॅन बनलेला आहे खेकडे पकडण्याचा. आज आहे ना मित्रांनो पाऊस आहे ना बऱ्यापैकी पडतोय, कारण का एवढा दिवस आहे ना पाऊस पडतच नव्हता अजिबात. तर आता पडायला पाऊस सुरू झाले, तर आता खेकडे पण आपल्याला ना भेटू शकतात. तर मित्रांनो आपल्यासोबत आहे ना इथे राज आहे आणि राज बघा काय करतो इकडे. राज काय करते तिकडे तू?
उभे शोधतोय.
तर इथे आपण आहे ना खुबे शोधतोय. आपण आहे ना काठीला खुबे लावून खेकडे आहेत ना आपण गरवून काढणार आहोत. तर बघा इथे आपण आता खुबे शोधायला लागलोय. बघू कुठे दिसतोय का खुबा, उचलला ना वाटतं. तर खुबे लावून आपण खेकडे पकडणार आहोत. बघूया, मजाच येणार आहे खूप. आणि आपल्याला हे काम आहे ना मित्रांनो फटाफट करायला लागेल, कारण आहे ना संध्याकाळ होत आले आणि एक एक ते दीडच तास आहे आपल्याकडे. तर या टायमामध्ये आपल्याला खेकडे पकडायला लागणार आहेत. इकडे बघा खुबे जमा केलेले आहेत. तर ह्या खुब्यांना आपण फोडून ते काठीला लावून ह्या त्या काठीने आपण खेकडे गरवणार आहोत. आणि या खुब्यांना मस्त खेकडे येतात बाहेर. त्या गवतांवरती ना पाखरं असतात, त्या पाखरांना पण येतात. पाखरं आहेत ना आता आपल्याला भेटत नाही, त्याच्यामुळे हे खुब्या वापरतोय आपण. हे खुब्यांनी आपण खेकडे पकडून बघूया बाहेर येतात की नाही. आज पाऊस मस्त पडतोय ना, तर आज येतील मस्त बाहेर.
चल बया.
बस झाले काय एवढे खुबे भेटलेत आपल्याला आणि एवढे बस होतील, कारण का काठीलाच बांधायचे आहेत. तर आता मित्रांनो ना आपण काठी तोडतोय. या काट्यांना आपण बांधून बघूया. चांगली आहे का काठी?
हम्म.
हां वापरू शकतो ना?
हो.
हो ठीक आहे. तर याच काट्यांना आपण आता हे खुबे आहेत ना ते धाग्याने बांधून घेणार आहोत आणि पटकन काठी बनवून आपण खेकडे गरवायला सुरुवात करूया. चांगली आहे काय? लवचिक आहे ना? चांगली आहे ना?
लागल कसली.
अजून एक काढ. ती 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 बरी ती बरी आहे. हां तर मित्रांनो आपण इथे ना हे खूप फोडतोय आणि फोडल्यानंतर आहे ना आपण या काठीला ना इथे बांधून घेणार आहोत. तर हा धागा आणलेला आहे, या धाग्याने आपण ह्या खुब्यांचा मांस बांधणार आहोत आणि मग आपला हा गुरला तयार होईल. तर ह्या गुरल्यानेच आपण आहे ना खेकडे मस्त गरवून काढणार आहोत बाहेर. फटाफट दोन गुरले आपण बनवून घेऊया, मग आपण सुरुवात करूया खेकडे गरवायला.
तर मित्रांनो आपला आहे ना जो गुरला आहे ना तो बघा मस्त रेडी झालेला आहे, आपण बनवलेला आहे. तर दोन गुरले आपण बनवलेले आहेत आणि आपण आहे ना आता इकडे ह्या माळावरती खेकडे गरवायला सुरुवात केली. तर बघूया मित्रांनो आता ह्या गुरल्याने आहे ना खेकडे येतात काय बाहेर. त्यांना आपण मस्त खोब्यांचा मांस लावला आहे. तर आता सुरुवात केली आपण, बघूया आपल्याला भेटतात का नाही खेकडे. आपला हा गुरला आहे ना तो काम करतोय की नाही आता चेक करूया आपण.
हे
मस्त इथे आपल्याला मित्रांनो आहे ना पहिला khekada भेटला आहे, मस्त साईज मस्त आहे. पहिला khekada आपण गरवून काढलेला आहे, कामच झाला मित्रांनो मस्त आपला. जर पकड एक मिनिट याला, हे बघा khekada भेटला आहे, पण khekada आहे ना बऱ्यापैकी साईजचा आहे, पण आपल्याकडे ना पिशवी नाही. पिशवी आपण आणलेली आहे पण ही कॅरी बॅग आहे. काय करते त्याला,
आंगडे तोडूया, पिशवी नाही आणले आपण, ते आंगड्याने फाडून टाकतील काय वेळ.
ही कॅरी बॅग आणली. तर पिशवी आहे ना चांगली काढली ती कपड्याची, पण ती घरी विसरून आलो. आता ही पिशवी ह्या कॅरी बॅगमध्ये टाकून बघ, राहिले तर राहिले, नाही तर मला तर वाटत नाही राहील, फाडून टाकतील त्या पिशवीला. मस्त मस्त इथे अजून एक khekada पकडला एकदम जाम त्या, एकदा माझ्या हातातून सुटला पण दुसऱ्यांदा मी त्याला पकडलेली आहे. भारीच मित्रांनो khekada भेटला आपल्याला दुसरा, मस्त भेटला की नाही तुला? तर हा मित्रांनो आहे तो दुसरा khekada आपला, मस्त साईज आहे. चला खूप मेहनत लागली या खेकड्याला पकडायला, कारण ना एका हाताने ना जमत नाही. हां भेटला तुला पण? एका हातात कॅमेरा, दुसऱ्या हातात हा गुरला, तिसऱ्या हाताने पकडायला, तिसरा हातच नाही पकडणार काय. इकडे बघा काय पकडला तू, कुठे होता? वरतीच होता. जर याला पण टाक पिशवीत. हां खेकडे भेटत.
थांब थांब.
तर मित्रांनो आपल्याला ना तीन खेकडे भेटलेत आतापर्यंत आणि आपण आहे ना शोधतोय खेकडे आणि लगेचच दोन चार मिनटात खेकडे भेटले ना दोन तीन, तर मग भेटतील आता अजून खेकडे. आपल्याला काही जास्त टाईम पकडायचा नाही, एक अर्धा एक तास पकडूया आणि बघूया किती खेकडे भेटतात आपल्याला. इकडे बघा बिळं आहेत ना ती जरा लांब लांबच आहेत, इकडे काय तर तिकडे काय आहे, बिळं आहेत पण ती जास्त लांब लांब आहेत. तर बघूया ह्या बिळांमध्ये शोधूया खेकडे भेटतात काय. या बिळांमध्ये ना गरून बघूया आपण. काढलीस त्याला मस्त. अरे इथे पण एक आहे, ह्याला ह्याला पकडे ना, त्याला सोड तिथंच, त्याला सोड. अरे हे बघ, आवाज करू नको, आवाज करू नको, पकडा सोडू नको, बोलू नको. या बिळातून जो काढत होतो ना khekada तो आवाजाने ना गेला खाली. आणि इथे बघा राजने ना त्या साईडून एक काढला ना khekada. ठीक आहे याची साईज पण, हो मस्त पकड त्याला, भारीच एकदम अलगतच उचलला तो आला पण. इथे अजून एक khekada भेटला आणि एकदम तो काठी टाकल्या टाकल्याच लगेच वर आला, त्याला पकडूनच आला काठीला त्या. हे बघा आपण आहे ना चालत चालत आहे ना असं शोधत शोधत येतोय. आणि हा इकडे गवत बघा कसा आलाय, गवत नाही बोलू शकत त्याला. हे बघा हे काय काय माहिती नाही, पण बघा मस्त वाटतंय ग, काय भारी आहे हा. बाबा इथे एक बारका आहे, साडेपाच किलोचा आहे बा इथं. हा बघा भरपूरच मोठा khekada आहे, एक पाच किलोचा khekada आपला भेटला आहे. ह्याला सोडूया आपण इथे मोठ्या बेळामध्ये सोडू. गेला बघा कसा एकदम पटकन मस्त. आजूबाजूचा परिसर बघा काय भारी झाला एकदम हिरवागार. काढायला लागलाय, हो काढला ना पण भारीच. दाखवायला मस्त जुना आहे रे, जुनाट khekada. ए ए ए रुक जा रुक जा रुक जा रुक जा, खाली पकडला तो. हा बघा पटकनच आला एकदम. आपण जशी काठी टाकतो ना तसेच काय काय खेकडे आहेत ना ते पटकन येतात, कारण की त्यांना लागलेली असते भूक. तर त्यांना असं काही भेटत नाही नॉनव्हेज खायला, पटकन येतात खायला. त्या माळावरती आहेत बिळं पण आहेत भरपूर, सगळ्याच बिलामध्ये खेकडे नाही आहेत. मित्रांनो ह्या दगडांखाली पण आहे ना काय काय खेकडे आहेत ना ते असतात बसलेले. या दगडाखाली बघूया काय आहे की नाही.
बघा इकडे काय नाही, पण आपण हे ते एक दोन दगड आहेत ना ते आपण सरकवून बघूया, काय नाही काहीतरी तरी भेटेलच. हा बघा बघा इथे काय इथे काय भेटलं आपल्याला khekada. हा बघा या दगडाच खाली होता एक khekada, ही पण काढून बघूया. नाही इथे नाही, पण हा khekada आपल्याला भेटला दगडाखाली. इकडचे पण आपण जर दगडं सरकवली ना तर भेटतील. दोन चार खेकडे आहेत त्याच्यामध्ये आतमध्ये. हे दगड काढ पटकन. नाही रे खाली खेकडा आहे, तो एक गेला. चिंबोरीसारखे दिसले पण चिंबोरी नाही, खेकडाच आहे आपण. मस्त दोन खेकडे भेटलेत आपल्याला इथे पाण्यात. पाण्यात असतात बसलेली. हा बघा इकडे एक छोटा khekada बिळामध्ये, बिळामध्ये पण नाही, ते बिळच नाही, त्याच्यामध्ये इथे तो अटकून राहिलेला. मस्त हा बघा भेटलाय. तर चला मित्रांनो, आपले ना खेकडे पकडून झालेले आहेत. तर आता आपण ह्या खेकडे पकडण्याच्या ब्लॉगला इथेच थांबवतोय. आपल्याला दाखव किती खेकडे भेटले. तर मित्रांनो बघा इथे ना आपल्याला थोडेफार खेकडे भेटलेले आहेत. हे आपण ना अर्धे गरवून काढले आणि अर्धे दगडाखाली भेटले आपल्याला. तर गरवून थोडेफार काढले. मस्त मजा आली मित्रांनो, खूपच भारी वाटलं आज. पाऊस पण पडायला लागला ना, आता खेकडे भेटायला स्टार्ट होतील. चला मित्रांनो, आजच्या ह्या ब्लॉगला आता इथेच एंड करूया. तुम्हाला जर हा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल मित्रांनो सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग.